आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल ब्राझिलियामध्ये अल्व्होराडा पॅलेस इथं ब्राझीलचे अध्यक्ष लुईज इसानियो लुला दा सिल्वा यांची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती लुला यांनी वैयक्तिक तसंच शिष्टमंडळ स्तरावर चर्चा केली आणि भारत आणि ब्राझीलमधील बहुआयामी धोरणात्मक भागीदारीच्या सर्व पैलूंना विचारात घेतलं. व्यापार आणि गुंतवणूक, संरक्षण आणि सुरक्षा, आरोग्य आणि औषधनिर्मिती, अवकाश, अक्षय ऊर्जा, शेती आणि अन्न प्रक्रिया, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत सुविधा विकास, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि UPI, पारंपरिक औषधं, योग, क्रीडा क्षेत्र, संस्कृती आणि दोन्ही देशातल्या जनतेचे परस्परांशी संबंध या विविध क्षेत्रांमधल्या सहकार्यावर दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ब्राझील दौऱ्यात झालेल्या शिष्टमंडळस्तरीय चर्चेत भारत आणि ब्राझील दरम्यान 6 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. आंतरराष्ट्रीय दहशतवादाविरुद्ध काम करण्याविषयीच्या कराराचा यात समावेश आहे. भारत नेहमीच दहशतवाद आणि त्याचे पाठीराखे यांचा कठोर विरोध करत आला असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केलं.
हम एकमत है कि सभी विवादों का समाधान डायलॉग और डिप्लोमेसी के माध्यम से होना चाहिए. आतंकवाद के खिलाफ लड़ाई पर हमारी सोच समान है. Zero tolerance and zero double standards. हमारा स्पष्ट मत है कि आतंकवाद पर दोहरे मापदंडों का कोई स्थान नहीं है. हम आतंकवाद और आतंकवाद के समर्थकों का कठोर विरोध करते हैं.
त्याचप्रमाणे डिजिटल पद्धतीनं विविध समस्यांवर निघणाऱ्या तोडग्यांची देवाणघेवाण करण्याविषयी आणि नवीकरणीय ऊर्जा सहकार्याविषयीही सामंजस्य करार करण्यात आले. एप्रिल 2025मध्ये पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर ब्राझीलनं भारताला दिलेल्या पाठबळाबद्दल पंतप्रधानांनी ब्राझीलचे आभार मानले. दहशतवादाशी लढण्यासाठी आणि पराभूत करण्यासाठी दोन्ही देशांनी एकत्र आणि जागतिक समुदायांसोबत काम केलं पाहिजे, यावर अध्यक्ष लुला दा सिल्वा यांनी सहमती दर्शवली. पंतप्रधानांनी यावेळी दोन्ही देशांमध्ये संरक्षण क्षेत्रातल्या वाढत्या भागीदारीचं महत्त्व अधोरेखित केलं.
जारी रखेंगे. आर्टिफिशियल इंटेलिजेंस और सुपर कंप्यूटर में हमारा सहयोग बढ़ रहा है. यह समावेशी विकास और ह्यूमन सेंट्रिक इनोवेशन की हमारी एक जैसी सोच का प्रमाण है. ब्राजील में UPI K adoption पर भी दोनों पक्ष मिलकर काम कर रहे हैं.
ब्राझील भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्राझीलचा Grand Collar of the National Order of the Southern Cross हा सर्वोच्च सन्मान देऊन गौरवित करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या